शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्याच्या हवामानात मोठे बदल अपेक्षित आहेत आणि येणारा संपूर्ण आठवडा हा बहुतांश ठिकाणी पावसाचा असणार आहे. आज दहा ऑगस्ट सायंकाळचे साधारण सव्वा सहा वाजले आहेत. आज रात्रीपासून ते पुढच्या रविवारपर्यंत राज्यात कुठे कसा आणि किती पाऊस असेल याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि हवामानाचे असेच अचूक अंदाज पाहू इच्छित असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत काय घडलं यावर एक नजर टाकूया. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, विदर्भातील बरेचसे भाग, सोलापूर, अहमदनगर, सातारा, पुणे, सांगली आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी थोडा जोरदार पाऊस झाला. मुंबईसह कोकण किनारपट्टीला सुद्धा हलक्या मध्यम सरींची हजेरी लागली. मात्र खानदेश पट्ट्यात विशेष पाऊस पाहायला मिळालेला नाही. आता पाहूयात गेल्या सात दिवसांचं चित्र. या काळात राज्यात अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस बरसला. विशेषतः वाशिम, यवतमाळ, बुलढाणा या विदर्भाच्या पश्चिम आणि दक्षिण भागात चांगला पाऊस झाला. मराठवाड्यातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होत्या. सोलापूर आणि अहमदनगरच्या काही तालुक्यांमध्येही जोरदार पावसाची नोंद झाली. मात्र मान्सूनच्या एकूण तुटीचा विचार केल्यास राज्यात फक्त नाशिक जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद करून आहे. इतर सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस सरासरी इतका किंवा त्याहून कमीच आहे. पण आता एक दिलासादायक बातमी आहे. येत्या काळात पावसात मोठी वाढ अपेक्षित आहे, ज्यामुळे मान्सूनची तूट भरून निघण्यास मदत होईल. याचं मुख्य कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे. हे क्षेत्र साधारणतः तेरा तारखेच्या आसपास सक्रिय होईल. यामुळे मान्सूनचा आस असलेला पट्टा, जो सध्या हिमालयाच्या पायथ्याशी आहे, तो दक्षिणेकडे महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल. या सिस्टीमच्या प्रभावाने राज्यात हा संपूर्ण आठवडा पावसाचा ठरणार आहे. सध्या ढग कुठे आहेत? आज सायंकाळच्या स्थितीनुसार अहमदनगर, पुण्याचा पूर्व भाग, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि नांदेडच्या आसपासही पावसाळी ढग जमा झाले आहेत. कोकणात ठाणे, रायगड आणि पालघरमध्ये ढग दाटले आहेत. ढगांची वाटचाल ही दक्षिण पूर्वेकडे होत असून आज रात्री अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकचा पूर्व भाग आणि जळगावच्या उत्तर भागांत पाऊस होण्याचा अंदाज आहे. अमरावती, नागपूर, भंडारा, नांदेड, परभणी, हिंगोली आणि सोलापूरच्या काही भागांतही रात्री पावसाच्या सरी बरसतील.
कोकणात मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडच्या आसपासही चांगल्या पावसाची शक्यता आहे. आता वळूयात संपूर्ण आठवड्याच्या सविस्तर अंदाजाकडे. एक गोष्ट लक्षात घ्या की कमी दाबाच्या क्षेत्राची दिशा थोडी बदलल्यास या अंदाजातही बदल होऊ शकतात. आम्ही तुम्हाला दररोज त्याचे अपडेट देत राहू, पण सध्याच्या स्थितीनुसार असा आहे या आठवड्याचा अंदाज. सोमवार. पावसाचा मुख्य जोर पूर्व विदर्भात राहील. नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दाट आहे. मराठवाड्यातील काही जिल्हे आणि घाटमाथ्यावर हलक्या सरी राहतील. राज्याच्या उर्वरित भागात मोठ्या पावसाचा अंदाज नाही. मंगळवार. मंगळवारीही पाऊस नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागांपच अधिक सक्रिय राहील. धाराशिव, लातूर, नांदेडमध्ये एखाद्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. घाटावर हलक्या सरी कायम राहतील. राज्याच्या इतर मोठ्या भागात विशेष पावसाचा अंदाज नाही. बुधवार. बुधवारपासून पावसात वाढ दिसेल. ही वाढ विदर्भ आणि त्याला लागून असलेल्या मराठवाड्यात जाणवेल. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड आणि नांदेडमध्ये मेघगर्जनेसह चांगल्या सरींची शक्यता आहे. याच काळात सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर थोडा वाढताना दिसेल. कोकणातही पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. शुक्रवार. शुक्रवारपासून पावसाचे रौद्ररूप दिसू शकते. परभणी, हिंगोली, वाशिम, धाराशिव, यवतमाळ, चंद्रपूर, जालना आणि बीड या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या सरींचा अंदाज आहे. सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी राहतील. घाट विभागात आणि कोकणातही मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार सरी बरसतील. शनिवार. शनिवारी पावसाचा जोर आणखी वाढेल. नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. घाट विभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. रविवार. आठवड्याच्या शेवटी म्हणजेच रविवारी धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. घाट विभाग आणि कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर कायम राहील. तर असा आहे हा संपूर्ण आठवड्याचा अंदाज. या पावसाळी आठवड्यात आपल्या पिकांची आणि स्वतःची काळजी घ्या आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.